नमस्कार, मी आता ज्या गावामध्ये आलो त्या गावचा खूप मोठा इतिहास आहे कुस्ती क्षेत्रामध्ये. कदाचित तुम्ही सगळे ओळखला असेल की एकाच घरामध्ये महाराष्ट्र केसरीचे तीन गदा आणि राष्ट्रकुलला सुवर्ण पदक. हे जे दिसतंय 1991चं राष्ट्रकुल सुवर्ण पदक आहे. अनेक अशा पहलवानांचं स्वप्न असतंय की आपल्याला आंतरराष्ट्रीय स्पर्धा खेळता यावे, तिथं मेडल मिळावं आणि महाराष्ट्र केसरीची गदा हे अंतिम ध्येय महाराष्ट्राच्या पहलवानांचं असतं की बाबा कमीत कमी आपल्याला बाहेर देशात जरी नाही खेळता आलं तरी महाराष्ट्र केसरीची आपल्या गदा असावी, घरी असावी असं प्रत्येक पहलवानाला वाटत असते. परंतु काहींचं स्वप्न ते पूर्ण होत असतंय तर काहींचं अधुरं राहतंय. परंतु भाग्यशालीची गोष्ट अशी की बोरामणी गाव सोलापूर जिल्ह्यातील पहलवानी आणि कुस्ती क्षेत्रात खूप मोठं नाव या गावाच्या तीनही मल्लांनी केलेलं आहे. पहलवान इस्माईल शेख, पहलवान मुन्नालाल शेख व पहलवान आप्पालाल शेख हे तिघही एकाच घराण्याचे आहेत आणि त्यांचे आता चिरंजीव आहेत. आप्पालाल शेख यांचे चिरंजीव हे पहलवान आणि हे पहलवान आहेत आणि इस्माईल शेख पहलवानांचे हे चिरंजीव आहेत. एकाच घरात तीन महाराष्ट्र केसरीच्या गदा आल्यात पहलवान, काय सांगाल, काय भावना आहे तुमच्या?
सर, कसं भावना लय आनंदाची. यासाठी आमचे मोठे काका, वडील, भाऊ नाही मग 30-40 वर्ष झालं कष्ट केल्यामुळे तीन गदा आलेले. राष्ट्रकुलला आपलं मेडल 1991ला मेडल आहे राष्ट्रकुलला.
हेच ना?
हा, हेच.
हे कुठे स्पर्धा झालती काय?
ही स्पर्धा सर न्यूझीलंडला झाली.
न्यूझीलंड. चौथी कॉमनवेल्थ स्पर्धा होती 1991ला आणि सुवर्ण पदक मिळाले. खूप मोठी गोष्ट आहे आणि ह्या पदकाला महाराष्ट्रामध्ये DYSP पद मिळतंय.
हो.
मग त्यावेळेस अशी वडिलांना मिळालं का पद? कारण त्यावेळेस तर एवढे पहलवान मेडल मिळणं खूप मोठी गोष्ट होती, कारण की सोय नव्हती, काय मॅट वगैरे काय नाही.
काय काय नव्हतं.
पण त्यातनं हे सुवर्ण पदक म्हणजे लय मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट आहे. मग तेव्हा लय कष्ट करून आणलेलं मेडल आहे.
लय, लय.
मग तिच्या एक वर्षानंतर महाड केसरी झाली 93ला.
<laughs> आता ही आहे ते 1991 आणि ही महाराष्ट्र केसरीची गदा आहे. कैलासवासी मामासाहेब मोहोळ यांचे स्मरणार्थ महाराष्ट्र केसरी गदा 1993, म्हणजे 2 वर्षानंतर ही झालेली आहे महाराष्ट्र केसरी. आणि हे जे बाकीचे मेडल दिसतात हे कधीचे आहेत, कुठले मेडल आहेत ते पण सांगा.
सर, हे वर्ल्ड चॅम्पियन्स आहे.
हे बुल्गेरियाला होतं वर्ल्ड चॅम्पियन.
वर्ल्ड चॅम्पियन्स आहे.
हे कुठलं आहे पदक? ब्रॉन्झ आहे का?
हा, ब्रॉन्झ.
बरं, यात काय म्हणतोय माहिती आहे काय, चॅम्पियनशिप ग्रेको रोमन मधनं दाखवतोय.
हा, ग्रेको रोमन.
म्हणजे ग्रेको रोमन पण खेळत होते?
खेळत होते.
फ्रीस्टाईल, ग्रेको रोमन दोन्ही पण?
हा, दोन्ही खेळत होते.
हे कुठलं मेडल? हे 16 ते 18 मे 1991.
91.
तेहरानला झालेली स्पर्धा आहे.
ग्रेको रोमन ते.
ग्रेको रोमनच आहे.
हा, common.
Wrestling championship.
हा.
वर्ल्ड चॅम्पियनशिप ना?
World championship.
कॉमनवेल्थचं हे आहे पदक. तर खरं सांगायचं झालं तर त्यावेळेस पलवानकीमध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेत नाव करणं खूप समस्यांना तोंड द्यावं लागत होतं, कारण की एवढ्या लांब जाणं, खेळणं वगैरे, त्यातनं यश संपादन केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद 37वे अधिवेशन पुण्याला झालेले, 1993 आहे.
हो. 93च आहे, बरोबर.
महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर सुवर्ण पदक देतात, त्याच आहे.
महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर तेच आहे. हा, तेच आहे ते.
महाराष्ट्र केसरीला सुवर्ण पदक देतात.
बरोबर.
130 ओपन मधनं खेळल्या.
हा, ओपन मध्ये.
ह्यो महाराष्ट्र केसरीचे अधिवेशनाच आहे. आता हे कुठलं आहे?
92 किलो असेल.
35 व आहे. कोल्हापूरला दाखवतो.
हा, कोल्हापूर, कोल्हापूर महापौर केसरी.
कोल्हापूर महापौर केसरी.
92 किलो मध्ये वजन मध्ये गट.
हे महाराष्ट्र केसरीचं काय दाखवतोय मग?
80 किलो हे काढून ते पहिले नंबर महाराष्ट्र चॅम्पियन होईना ते पहिले.
महाराष्ट्र चॅम्पियन झाले ना त्यानंतर.
हा, ती आहे हो. ही असेल कोल्हापूर महापौर.
मी 92च आहे.
आता हे झाले मेडल. तर याच्यापेक्षा अनेक सांगायचं झालं तर अनेक अशा स्पर्धेत खेळलेले आणि त्यात यशस्वी झालेले कोणकोणते स्पर्धा आहेत त्याबद्दल सांगा, मेडल वगैरे आहेत.
त्याबद्दल ऑल इंडिया चॅम्पियन, महाराष्ट्र केसरी, राष्ट्रकुल, वर्ल्ड चॅम्पियन, हिंद केसरी खेळले होते, भारत केसरी, मैदानी वगैरे समजे खेळले.
खूप मोठा इतिहास आहे आणि कधी कधी दुःख वाटते की ते आज पहलवान आपल्यात नाही आहेत. जर आज असले तर आपल्याला नक्कीच आणि चांगली मुलाखत आणि त्यांच्या स्वतःकडनं बरंचसं काही कुस्ती क्षेत्राविषयी जाणून घेता आलं असतं. पहलवान, कधी निधन झालं, काय म्हणजे कशामुळे झालं, काय आजार होते?
हा, आजारी होते, त्यांना जरा किडण्याचा त्रास होता.
किती वर्ष झालं ते?
होऊन सर तिसरा वर्ष चालू आहे. एक वर्ष आजारी होते, मग दवाखान्यामध्ये ऍडमिट बी होते. मग त्यामध्ये लॉकडाऊन मध्ये निधन झालं.
पहलवान, राष्ट्रकुलला पदक मिळाल्यानंतर DYSP पद मिळते, चांगली पोस्ट मिळते, परंतु वडिलांना का मिळालं नाही, काय कारण आहे याच्या पाठीमागचं?
कारण तेव्हा शिक्षण नव्हतं.
शिक्षणाची काय आट होती का त्याला त्या पदाला?
नाही, तसं काय नव्हतं.
मग?
मग वडील बी नको म्हणले होते आणि वडील नको म्हणले शिक्षण असल्यामुळं, त्याच्यामुळे ते राहिले.
तुमचा परिवार आणि शाहूपुरी याचं खूप जवळचं नातं आहे.
हो हो.
तिघेही जे महाराष्ट्र केसरी झाल्यात त्यावेळी शाहूपुरी तालमीत होते का अन्य तालमीत होते?
नाही नाही, शाहूपुरीच होते. शाहूपुरी आमचे मोठे काका बी तिथेच झाले, आमचे वडील तिथे झाले, भाऊ बी तिथेच झाला महाराष्ट्र केसरी. शाहूपुरी संघ जरा जुनं नातं आहे. आणि ते तालमीनं आम्हाला घडवलं बी आहे.
त्यावेळेस खूप फॉर्मला होते तालीम.
हा, ते फॉर्मला होते तालीम 300 400
असं काही लॉट्स असायचे की पोरं 300-400 असायचे म्हणायचे आणि तिथंच होतो तुम्ही पण?
हो.
पुण्याला होतो.
नंतर काही दिवस?
हे होते ना कोल्हापूर.
हा, आम्ही कोल्हापूर तिथेच होतो.
पुन्हा अन्नाकडे होते.
हा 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 तर काही जर असलं मैदानी असो, स्पर्धेत असो, काही ना काही काही ना काही बक्षीस तालमीत यायचं.
हो, हो.
100% असं होतं.
400 मुलामध्ये समजे टॉपचेच होते तेव्हा शाहूपुरीमध्ये. मग त्याच्यामध्ये 7-8 महाराष्ट्र केसरी होते, हिंदी केसरी 2-3 होते. मग राष्ट्रकुलचे वडील झाले. मग ते तालमीला चांगलंच हे आहे.
आता तुमच्यात महाराष्ट्र केसरीच्या गदा आल्यात, कधी कधी आल्यात ते थोडं सांगा तारीख.
आमचे मोठे काका 1980 इस्माईल शेख.
ते तुमच्या फोटो मोबाईल मध्ये होतं बघा ते.
1980ला तिने झाले. मग त्याच्या 10 नंतर 10 वर्ष 12-13 वर्षानंतर आमचे वडील झाले, अप्पालाल शेख 93ला.
93ला. 1993ला.
मग 2002ला आमचं मुन्नालाल शेख.
मुन्ना शेख चुलत.
चुलत.
आता आप्पालाल शेख, इस्माईल शेख हे सख्खे भाऊ.
हा, सगळे भाऊ.
आणि मुन्नालाल शेख आहे ते त्यांच्या सख्या भावाचा मुलगा.
बरोबर बरोबर.
म्हणजे पुतण्या त्यांचा.
पुतण्या.
तुमचा चुलत भाऊ.
चुलत भाऊ आमचा.
आपल्यासोबत तिघे भावंडे आहेत. महाराष्ट्र केसरी पहलवान इस्माईल शेख त्यांचे चिरंजीव आहेत. पहलवान, तुम्ही कुस्ती क्षेत्रामध्ये कुठपर्यंत खेळलात, काय वडिलांचं स्वप्न कदाचित असणार तुमच्याकडनं?
हो.
काय सांगाल, कुठल्या तालमीत होताय, किती दिवस सराव केला?
पहिलं मोठ्या भावाला ठेवलं होतं शिवराम दादा तालीमला तात्या कटक्याच्या तिथं पुण्यात. मग पुन्हा त्याचं थोडं स्वयंपाक वगैरे मला ठेवलं. हा, मग मी तिथं करत होतो. त्याच्या मागं मागं थोडंफार झालतो. मग तर भावाचा तिथं हात तुटला. हा, मग थोडं मूड झालं ऑफ तिथं, भावाच्या मुळे नको वाटलं कुस्ती करायची. मग पुन्हा भाऊ आला इकडं, मग मी अजून पुन्हा मुन्ना भावानं मला ह्याला ठेवलं होतं जाणता राजा कुस्ती संकुल. तिथं थोडं खेळत होतो चांगलं.
वडिलांबद्दल काही सांगा, कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्या आणि कुठेपर्यंत खेळल्यात काय?
वडिलांचा तेवढा अनुभव आपल्याला काय, फायनलला मदारनाथा संघ झाली ती म्हणत होते. हा, पुन्हा अजून शंकरांना पुजारी ते हे करत होते ना, त्यांचे ऐकत होतो.
Commentary करत
चांगली गोष्टी करायची, करंट वगैरे अंगात चांगलं होता म्हणत होते.
किती किलोची गदा आहे?
9 किलो वगैरे, 8-9 किलोची असेल.
आणि त्याच्यानंतर गावामध्ये मिरवणूक वगैरे काढली का?
काढले होते, काढले.
आणि असं बक्षीस वगैरे काय मिळालंय?
ग्रामपंचायत जे दिले.
गावकऱ्यांनी जे दिले, सोलापूरवाले काय थोडंफार.
सत्कार सन्मान.
हा, तेवढं झालं.
फायनलची कुस्ती कोणाबरोबर होती ज्यावेळेस महाराष्ट्र केसरी वडील झाले तुमचे आप्पालाल शेख?
हे संजय पाटला बरोबर झाले. संजय पाटला बरोबर.
कराडचे.
हा, कराडचे संजय पाटील.
आणि ज्यावेळेस ते कुस्ती झाली त्यावेळेस संजय पाटील हे महाराष्ट्र केसरी झाले होते का?
नाही, नाही झालं नव्हतं.
त्याच्यानंतर.
त्याच्यानंतर झालं.
आणि किती कुस्ती कराव्या लागल्यात काय?
त्या टायमाला 7 का 8 कुस्त्या बहुतेक.
बरं, एवढं राऊंड काढायचे.
हा.
आणि चांगले सगळे टॉपचे पहलवान असणार.
पहलवान.
सहवास तुमचा जास्त वडिलांना तुमचा, तुम्ही जास्त होताय का भाऊ जास्त होते वडिलांसोबत काय जास्त?
कायम तर मीच राहणार जास्त. आणि नंतर मग कोल्हापूरला गेल्यावर ह्याने मी जास्त राहणार.
हा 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 आणि स्पर्धेत तर वडिलांनी नाव केलेलंच आहे, परंतु जे की लाल मातीतील कुस्ती सगळ्यात जास्त लोकांना भावणारी महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये म्हणजे मातीतली कुस्ती, मैदानी कुस्ती, तर त्यामध्ये कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्या काय असं?
हे संजय कुमार आणि करतार सिंग.
बर, करतार
त्यांना जेव्हा इंडिया कॅम्प मध्ये होते तेव्हा.
बर.
जगदीश बोला.
हा हा हा
हे आपले जसा पटलाचे वडील.
हा हा हा.
अजून
परमिंदर धुमछडी यांचं नाव पंजाबमध्ये आहे.
हो, त्यांच्या बरोबर.
आणि त्यावेळेस तुमच्या वडिलांची बहुतेक अर्धा तासापेक्षा कदाचित जास्त वेळ कुस्ती झाली.
एक तासात जवळजवळ कुस्ती झाली.
असं आहे काय? एक तास झाली कुस्ती.
एक तास. व्हिडिओ आहे युट्यूबवर.
व्हिडिओ आहे. पण तुम्हाला माहित आहे का परमिंदर धुमछडी टॉपचं पहलवान आहे पंजाबमध्ये, खूप नाव आहे.
हो.
आज ते स्वतः DYSP आहेत.
हो.
त्यांची तालीम आहे, मी गेलतो तालमीला तिकडं, खूप प्रसिद्ध आहेत, म्हणजे हवा आहे त्या भागात.
हो.
कुस्ती काय झाली म्हणजे ते?
एक कुस्ती बरोबरीच सोडवली.
ती कुस्ती कुठे महाराष्ट्रात होती का पंजाब?
नाही, पंजाबमध्ये होती. 1996 ला काय तर कुस्ती होती.
वडील तेव्हा फिटनेस मध्ये नव्हते.
नव्हती.
नव्हते.
कदाचित विजय पण झाले असते.
हा, झाले.
आणि त्यावेळेस परविंदर धुमछडीचा फॉर्म होता का?
हो, चालू फॉर्म.
पूर्ण फॉर्म. त्यांचं खूप मोठं नाव आहे तिकडं. मग हे कुस्त्या झाल्यानंतर वडिलांची पण खूप हवा चर्चा झाली असेल महाराष्ट्रात.
चांगली.
म्हणजे बक्षीस वगैरे काय मिळायचं त्यावेळेस?
त्या टायमाला काय हेच कॅश, गदा, मिरवणूक हे होणारच. ते सोशल मीडिया नसल्यामुळं कळालं नाही तेवढं.
तेव्हा का पेपरला येणार.
पहलवान महाराष्ट्र केसरी मुन्नालाल शेख हे तुमचे चुलते?
भाऊ.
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 मोठ्या काकाचा मुलगा.
मोठ्या काकाचा.
मोठा मुलगा. तर ते रेल्वे ज्या लागलेल्या आहे ते कसल्या आधारावर लागले, म्हणजे महाराष्ट्र केसरी?
महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर लागले.
बरं, का मेडलवर कुठल्या?
ऑल इंडिया चॅम्पियन झाल्यावर तेव्हा लागले नोकरीला. त्यानंतर महाराष्ट्र.
ते पण इंटरनॅशनल पहलवान आहे.
इंटरनॅशनल.
तसं बघायचं झालं तर कुस्ती क्षेत्रात खूप मोठं नाव आहेच घराण्याचं, परंतु याच्या पुढं काय, पुढची पिढी जी आहे तुमचं कर्तव्य की बाबा त्यांचा वारसा आपण पुढं चालू ठेवावं. आता तिघ चौघ तुम्ही भावंड आहात, त्या मुन्नालाल शेख यांचे पण मुलं असतीलच की?
हाय हाय.
ते काय पहलवान आहेत का?
नाही, अजून लहान आहे.
लहान आहेत.
तरी त्यांना सांगलीला ठेवले ते.
तुमची पण जोड चांगली होती, तुम्ही प्रॅक्टिस करत होता, परंतु पायाला गुडघ्याला लागलंय.
रेस्टवर आहे सध्या, तर मी पण खेळालो सध्या.
कधी वडिलांनी असं बोलून दाखवायचं बाबा तू महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे पुढं?
सांगत होते, पण जरा जोड वाढले नाही तेवढे, स्पीडनं जेवढं कसं वाढावं. तर गावात राहिल्यामुळं जेव्हा लहान होतो तेव्हा कोल्हापूरला पाठवले होते, जेव्हा चांगलं खेळत होतो तेव्हा गावातच होतं.
महाराष्ट्रातल्या आणि कोणत्या पहलवानासोबत झाली वडिलांची कुस्ती?
महाराष्ट्र समजा समजा बरोबर झाली. त्या टायमाचे होते ना हे मौला शेख, हे तर त्यांचे पार्टनर्स होते शाहूपुरीमध्ये.
आता महाराष्ट्र केसरी इस्माईल शेख आणि तुमचे वडील एक 10-12 वर्षाचा फरक असणार वयात.
हो हो.
मग त्यावेळेस ते कुस्ती सोबत जायचे का मैदानाला?
हो, जायचं जायचं.
बर बर.
एंड पत्र लढत दिली काकाने.
काकाने.
हा.
अनुभवाचा इकडे तिकडे दोघा फायदा झाला.
फायदा झाला.
त्यांच्या कुस्त्या कोणाकोणासोबत झाल्यात?
त्यांच्या मदर नदाफ संघ झालते फायनलला.
गावात असो किंवा बाहेर असो, त्यावेळेस तुम्ही जाताय की बाबा घरात तीन महाराष्ट्र केसरी एकाच घरात मिळाले, हे पूर्ण महाराष्ट्रभर नाव माहित आहे, चर्चा माहित आहे, परंतु बाहेर गेल्यानंतर लोकांची प्रतिक्रिया काय असते तुम्हाला बघितल्यानंतर, भेटल्यानंतर?
नाही, येऊन भेटतात. मोठे पलवानची पोरं येते, हे ते चांगलं रिस्पॉन्स चांगला असतं.
महाराष्ट्राच्या पहलवानचं ध्येय असते की सगळ्याच असं नाही, सगळे काही जण इंटरनॅशनलची पण तयारी करतात, खूप मोठं ऑलिम्पिकचं पण ध्येय असते, पण काही पहलवानांचं महाराष्ट्र केसरी गदा मिळाले की बस झालं बाबा, आपण एकदा मिळाली म्हणून थांबवतात. परंतु यांच्या वडिलांचं तसं नाही, ते इंटरनॅशनल बाहेरच्या देशात सुद्धा खेळायचे आणि इंडिया कॅम्पचा पण अनुभव काय ते कदाचित तुम्हाला माहीतच असेल. तर कोणाकोणासोबत महाराष्ट्राचे पहलवान गेल्या, तिथला कसा एक्सपिरियन्स होता?
महाराष्ट्राचे तर काका पवार साधक होते, अजून एक 2-3 जण होते, त्यांचं नाव जरा हा, कॅम्पला गेले.
त्यांच्यासोबत गेलेत कॅम्प?
ऑल इंडिया नंबर बसल्यावर महाराष्ट्र केसरी व्हायच्या आधी इंडिया कॅम्पला गेले.
तर तिथलं काय असं तुमच्याशी शेअर केलं का अनुभव, तिकडे कसं असतंय काय?
सारखं ट्रायल व्हायचे म्हण बाहेर जाताना, बाहेरचे ऑलिम्पिकचे ट्रायल व्हायचे सारखं म्हणा.
इथल्यापेक्षा चांगलं आहे.
इथल्यापेक्षा जरा जास्त.
कसं तेव्हा मॅट नव्हते.
आता वडील ज्यावेळी महाराष्ट्र केसरी होते झाले त्यावेळी शाहूपुरीला होत्या.
शाहूपुरीला.
आणि राष्ट्रकुलला सुवर्ण पदक मिळालं त्यावेळेस कुठे होते?
इंडिया कॅम्पलाच होते त्यांनी.
बर.
इंडिया कॅम्प मधनं मग परत कोल्हापूरला येऊन मग इकडनं गेले बाहेर.
त्याच्यानंतर गावात अशी मिरवणूक वगैरे काढली का?
हो, काढले होते त्या टायमाला.
खूप गर्दी असणार पब्लिक. महाराष्ट्र केसरी गदा तर मिळाली, परंतु सर्वात महत्वाचं म्हणजे राष्ट्रकुलला सुवर्ण पदक. मला वाटते पहलवान ते राष्ट्रकुलची किंवा आंतरराष्ट्रीय स्पर्धेची तयारी करत होते, टार्गेट पुढचं ठेवत होते, त्यामुळे महाराष्ट्र केसरी जाता जाता झाले असेल, एवढं काही त्रास झाला नसेल.
ऑलिम्पिक त्रास नाही.
इंटरनॅशनल होऊन आल्यावर तर काय नॉर्मलच होतं महाराष्ट्र केसरी म्हणल्यावर.
आता महाराष्ट्र केसरी कितीच म्हणलं आपण?
93.
93च. पण त्याच्या आधीही झालेले राष्ट्रकुलला.
ते राष्ट्रकुलला.
अनुभव जास्त.
हा, जास्त यातला अनुभव चांगला होता.
मोठे बरोबर.
राष्ट्रकुलला सुवर्ण पदक म्हणजे महाराष्ट्र केसरीला का त्यांना काय जास्त वाटलं?
नाही नाही.
आणि हे तर काय सगळं मॅटवरच असणार स्पर्धा.
हो, मॅटर.
आणि बाकीची महाराष्ट्र केसरी झाली ते शेवटची तेवढं मॅट.
मॅटवर.
बाकी मातीतनं खेळायचे का मॅटवरनं खेळायचे ते?
त्यांनी मातीतनच खेळायचं जास्त.
मातीतनं खेळायचे.
मातीतनच खेळायचं.
तशी व्यवस्था होती काय मॅटवर तिकडं?
कुठं तालमीत का?
हा, तालमीत ज्यावेळेस प्रॅक्टिस करत होते.
त्या टायमाला मॅट नव्हतं.
पण इंडिया कॅम्प मध्ये तिथं फायदा झाला.
तिथं होता.
कोण होते कोच त्यावेळेस त्यांचे?
त्या टायमाला हे नाही, यहाँ के होय तो.
राम सर.
दिल्ली के.
दिल्ली के.
ते हे एक होते सुशील कुमार के.
सतपाल.
महाबली सतपाल.
हा, त्यांनी होते अजून.
ते कोच होते काय?
तिथं कोच होते बहुत.
बर बर टेक्निकल.
टेक्निकल.
म्हणजे गुरु हनुमान आखाड्यात तिथं जायचे काय प्रॅक्टिसला वगैरे का तिथं इंडिया कॅम्पच कॅम्पच?
इंडिया कॅम्पमध्येच होते.
कोणती कुस्ती चांगली वाटली सगळ्यात तुम्हाला असो किंवा गावात चर्चा असो, वडिलांना ते बाबा बोलून दाखवले की ही कुस्ती आपल्याला खूप अवघड चाललेली परंतु जिंकली, म्हणजे अविस्मरणीय राहतेच ती कुस्ती. राष्ट्रकुलची फायनलची कुस्ती जी होती ती अविस्मरणीय होती. ते काय कोणासोबत होती आणि काय असं गुणफलक होता?
जपानच्या संघ आलती फायनलची कुस्ती.
बर.
मग समोरचं बी टफ होतं, त्यांचे बी तेवढेच पॉईंट होते. लास्टच्या 30 सेकंद मध्ये समजा गेम चेंज झाला. वडिलांना जे करून दाखवलं लास्टच्या 30 सेकंद मध्ये.
बर.
मग तेच टर्निंग पॉईंट होतं.
तीच टर्निंग पॉईंट होता.
तिथनंच ते मेडल आपल्याला गोल्ड मेडल.
त्याच्यानंतर मग वडिलांनी बोललं का तुम्हाला काय म्हणजे आपलं?
हो, ते अनुभव सांगितले त्यांनी. इथलं आणि तिथलं किती फरक आहे. आपल्या इथं मातीत खेळणं वेगळं, मॅटवर तिथलं अनुभव वेगळं, इंडिया कॅम्पची प्रॅक्टिस वेगळी आहे. तेव्हा इथं तर मॅट नव्हते. मग ऑल इंडिया दिल्लीमध्ये कॅम्पमध्ये तिथं प्रॅक्टिस चांगलं करून मग ते लेवलला ऑलिम्पिकची तयारी बी चालू होती.
तसं बघायचं झालं तर महाराष्ट्र केसरी किंवा राष्ट्रकुलला पदक मिळाल्यानंतर सरकारकडनं मानधन दिलं जातंय.
हो.
किंवा आज <clears throat> 1 कोटी रुपये महाराष्ट्र केसरीला काही पैसे, राष्ट्रकुलला 1 कोटी काय ते डिक्लेअर करतात.
हो. हो.
तसं काय मिळालं का त्यावेळेस पैसे?
तेव्हा काय भेटलं नाही, तसं काय तेव्हा नव्हतं.
बर. आता बरेचसे म्हणतात की मानधन महिन्याला चालू होणार आहे किंवा केल्यात, आता आहे का तुम्हाला म्हणजे येतंय का?
आता सध्याला नाही आम्हाला.
नाही येते.
आई वडील वारल्यामुळं नाही ते.
बर बर. त्याचा पाठपुरावा तुम्हाला आहे.
आम्हाला आहे. आम्हाला
काका
ते कसं? हो, आई असल्यामुळे.
आई असल्यामुळे यांना येते.
म्हणजे जोपर्यंत आई आहे तोपर्यंत तुम्हाला मिळत होतं का?
हो, आई पहिले आई वारली, मग त्यानंतर वडील वारले.
हा हा. ते थांबले payment.
ते थांबले त्याच्यामुळे.
ते आता तुम्हाला किती येते?
आम्हाला काय आता महिन्याला 6,000 रुपये ना, 6 महिन्याला एक.
6 महिन्याला एकदा मिळते. पण ते आता वाढ होणार आहे असं काय तर चर्चा आहे.
हो.
असं म्हणजे शासनानं तेवढं तरी बाबा दखल घेतली, चांगली गोष्ट आहे. आणि कुस्तीगिरासाठी सरकारनं अजून पावलं चांगली उचलली भरपूर. आता काहीतरी 2च दिवसापूर्वी वाचलं, बघितलं, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे. तसं बघायचं झालं तर पहलवान भरपूर असं सदन असतात पहलवान.
हो.
पण आपली परिस्थिती आहे अशी नाही, अशी नाही, पण आर्थिक असं सपोर्ट लोकांचा मिळाला नाही का त्यावेळेस महाराष्ट्र केसरी झालतो?
नाही,
ज्या पद्धतीने मिळायला पाहिजे महाराष्ट्र केसरी. आज बघतोय आपण गाड्या केवढं देतात, मानधन केवढं देतात, पण त्यावेळेस असे गाड्या वगैरे काय
नाही, आता कसं
एवढी सोय सुविधा
तेव्हा सुविधा बी नव्हती तेव्हा तसलं सोशल मीडिया नव्हतं.
आणि शिक्षण नव्हतं यांचं.
तेव्हा आणि पेपरला येणार ते बी महाराष्ट्र केसरी झाल्यावर दुसऱ्या दिवशी. आता कसं कुस्ती झाल्यावर एका मिनिटात आपल्या मोबाईलमध्ये.
मग असं वडील असो किंवा चुलता असो, असं बक्षीस वगैरे द्यावं, गाडी, बुलेट, थार, काही बुलेट दिली.
बुलेट बुलेट दिलते.
आहे की आमच्याकडे बुलेट.
आहे तुमच्याकडे आहेत?
बुलेट आहे ते, हा.
बेंगलोरला कुस्ती जिंकल्यावर आणले होते तिकडनं.
किती कुस्त्या काढल्या तिथं?
तिकडं काय तर एक 2-3 कुस्त्या काढल्या होत्या, मग फायनलला बुलेट होती.
आता आहे ती बुलेट?
हा, बुलेट.
बुलेट आहे आता.
बुलेट बक्षीस मिळाले.
हा. तर मंडळी, अशा परिवारामध्ये आलो आपण की आज ज्या कुटुंबाला एकाच घरामध्ये महाराष्ट्र केसरीच्या 3 गदा मिळाल्या आणि राष्ट्रकुलला सुवर्ण पदक आहे, तर अशा परिवारांची आपण भेट घेतली, छोटीशी मुलाखत घेतली. तर या व्हिडिओच्या माध्यमातून या परिवाराशी आपण प्रेक्षकांना ओळख व्हावी किंवा त्यांचं मनोगत असो, कुस्ती क्षेत्राविषयी जे योगदान आहे ते जनतेपर्यंत यावं या उद्देशाने ही मुलाखत घेतली. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.